जयकुमार गोरे प्रकरणात शरद पवार गटाचा हात असल्याचा आरोप Devendra Fadnavisांनी केलाय. सुप्रिया सुळे, रोहित पवारांनी आरोपी तुषार खरातला फोन केल्याचा आरोप मुख्यमंत्र्यांनी केलाय. तसंच जयकुमार गोरेंना विनाकारण अडकवण्यात आल्याचा दावा मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलाय.
ती गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये थेट या सगळ्यांशी पूर्णपणे संपर्कात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लोक दिसतात. पुराव्यानिशी सांगतो, पुराव्यानिशी. या ठिकाणी प्रभाकरराव देशमुख थेट याच्यामध्ये 100 वेळा या तिन्ही आरोपींशी बोललेले आहेत आणि व्हिडिओज त्यांच्याकडे गेले आहेत, त्यांच्याकडनं उत्तर आलेलं आहे. पण त्याहीपेक्षा मला जसं वाईट वाटतं, मी काय त्यांच्यावर आरोप करत नाहीये, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत. पण
उत्तर होऊ दे, उत्तर होऊ.
नाही, मी तुमच्यावर आरोपच केलेला नाही. आता याची चौकशी होईल, पण कुठेतरी हे चाललं काय आहे? आम्ही एखाद्याला आमचे आपण राजकीय शत्रू नाही आहोत, आपण राजकीय विरोधक आहोत, पण अशा प्रकारे कोणाला जीवनातनं उठवून टाकायचं, अशा प्रकारची कॉन्स्पिरसी जर या ठिकाणी होत असेल तर हे चुकीचं आहे.